माणगावात चि.सौ.सोनाली व चिरंजीव कुणाल यांचा शाही विवाह सोहळा थाटात संपन्न. माणगाव तालुक्यातील ढालघर गावचे रहिवाशी तथा ग्रामविकास अधिकारी यांची कन्या तहसीलदार चि.सौ.सोनाली व पुणे जिल्ह्यातील जातेगाव बुद्रुक, तालुका शिरूर येथील रहिवाशी सुभाष उमाप यांचा सुपुत्र सेक्शन ऑफिसर चिरंजीव कुणाल यांचा शाही शुभविवाह सोहळा शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी या मुहूर्तावर हॉटेल मानस लॉन्स, तिलोरे गाव, मुंबई गोवा हायवे, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या बाजूला, माणगाव या ठिकाणी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी विवाह सोहळ्यात उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे, नातेवाईकांचे तसेच मित्रपरिवार यांचे तेटगुरे व उमाप परिवारातर्फे स्वागत करण्यात आले. या विवाह सोहळ्यानिमित्त हॉटेल मानस लॉन्सवर आकर्षक असा स्टेज उभारण्यात आला होता. तसेच आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या विवाह सोहळ्यास राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरतशेठ गोगावले व राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदितीताई तटकरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी तसेच नातेवाईक, मित्रपरिवार यांनी उपस्थित राहून चि.सौ.सोनाली व चिरंजीव कुणाल यांना विवाहप्रित्यर्थ शुभेच्छा दिल्या. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.